नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात पुण्यापासून पंचवीस किलोमीटरवर आळंदी हे संत ज्ञानेश्वरांचे समाधीस्थान आहे. संत ज्ञानेश्वरांनी एकवीसव्या वर्षी बाराशे शहाण्णव साली इथे जिवंत समाधी घेतली होती. आळंदी इथे इंद्रायणी नदीमध्ये अस्थिविसर्जनाचा विधी आणि व्हिडिओ आपण बघत आहोत. अस्थिकलश पांढऱ्या कापडात गुंडाळलेला आहे. येथील मठांमध्ये राहण्याची जेवण्याची सर्व सोय केलेली असते. हा अस्थिकलश घेऊन इंद्रायणी नदीच्या काठावर निघालेले आहेत. आषाढ महिन्यात एकादशीला पंढरपूरला ज्ञानेश्वरांची पालखी जात असते. सध्या आषाढ महिना चालू आहे आणि सगळीकडे पावसाचे वातावरण आहे. आळंदीमध्ये पण भरपूर पाऊस चालू होता आणि इंद्रायणी नदीला भरपूर मोठा पूर येऊन गेलेला आहे. अस्थिकलश घेऊन इंद्रायणी नदीच्या घाटाकडे जात आहेत. हा येथील सुवर्णस्तंभ आहे. तुम्ही बघत असाल, खूप सुंदर घाट आळंदी इथे बांधलेला आहे. इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत असते. पावसाळ्यामुळे नदीचे पाणी गढूळ झालेले आहे. एरवी इथे पाणी खळखळ वाहत अगदी स्वच्छ असे शुद्ध पाणी वाहत असते. घाटावर थोर संत विभूतींच्या समाधी बांधलेल्या तुम्हाला आढळून येतील. ज्ञानेश्वरांचे जीवन खरोखरच अद्भुत असे आहे. त्यांचे जीवनकार्य बघता मन स्मितित होते आणि आदराने नतमस्तक होते. जीवनामध्ये समाजाचा इतका त्रास आणि जाच सहन करूनसुद्धा त्यांनी संपूर्ण जगाला पसायदानाचे अद्भुत वरदान दिले आणि थोर ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्याला दिला, ज्यामधील प्रत्येक ओळन ओळ अभ्यासण्यासारखी आहे. अस्थिविसर्जन विधी करण्यापूर्वी इंद्रायणी नदीवर हातपाय धुवून घेतात. अस्थिविसर्जन विधी कुठलाही कट न करता मी जसा तसा व्हिडिओ ठेवलेला आहे. अस्थिविसर्जन विधीसाठी लागणारी फुलं, तुळशी पानं, मंजिऱ्या, हळद, कुंकू, उदबत्ती, अन्य सामग्रीचे ताट इथे तयार मिळते.
सरळ बैस.
चालते हा.
आजोबा नाही ना? नाही.
हा.
हात आगे गोमूत्र छोडा अंदर. भृती हे अपवित्रो पवित्रो वा सबाह्य भृती हे अपवित्रो पवित्रो वा सबाह्य भृती, पानी छोड़ा अंदर. अपवित्रो पवित्र वा सबाह्य भृती हे अपवित्रो पवित्र वा सबाह्य भृती ही, तीन बार पानी छोड़ने का नीचे. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्री पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, दक्षाय नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दन उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो विष्णुर्विष्णुर्विष्णु श्रीमद्भगवत महापुरुषेश्वराज्ञा प्रवर्तमानस्य आद्य ब्रह्मनित्य परार्धे विष्णुपदे श्री श्वेतावरकल्पे वैवस्वत मन्वन्तरे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे कलियुगे कलिप्रथम चरणे अष्टाविंशतियुगे बौद्धावतार दंडकारण्य देशे गोदावरी दक्षिणे तीरे विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतौ मासोत्तमे मासे ज्येष्ठ मासे कृष्णपक्षे आद्या तिथौ द्वादश्यां तिथौ आद्य दिवस नक्षत्रे भरणी नक्षत्रे स्थिती वर्तमाने एवं गुणविशेषतायां पुण्यतिथौ. दोघांनी म्हणायचं मम मम बोलने का मम मम बोलो मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ काश्यप गोत्रस्य. एक जण थांबायचं. इनका नाम, इनका नाम बोलो.
शिवराज.
प्रेतस्य बोलो, प्रेतस्य आजीचं नाव प्रेतस्य म्हणायचं. प्रेतत्व निवृत्त्यर्थम उत्तम लोक प्राप्त्यर्थम अलंकापुरे चक्रतीर्थे अस्थि सज्जन अंगठे थोडा पाणी असते अंगठे बरोबर. एक पाण्यावर सोडायचं अंगठेने अस्थिवरती धरून ठेवा. पाणी के साथ छोड़ना है. तिलाक्षतामेवाक्षतामुपतिष्ठतु, तिलाक्षतामेवाक्षतामुपतिष्ठतु. ही पहिली दोंगली, ही पहिली दोंगली उंगली हल्दी डाल, हल्दी नाना परिमळ द्रव्याने उपतिष्ठतु. तुलसी दल माल्यम उपतिष्ठतु. मुक्काम दोनों हाथ करो आगे, दोनों हाथ, दोनों हाथ आगे. तुलसी दल माल्यम उपतिष्ठतु, छोड़ दो. तुलसी दल माल्यम उपतिष्ठतु, सोडून द्या. अगरबत्ती का अगरबत्ती ले लो.
कोणत्या बाटल्यानं दिलं का? एवढं बोल.
मी म्हणजे असं काय बोललो?
बंद कर. दे दो इधर, दे दो. दिया ले लो हाथ में, दिया घुमाओ. दीपम उपतिष्ठतु, दीपम उपतिष्ठतु, रख दो नीचे. नमस्कार करो. गंगा को नमस्कार करना यहाँ गंगा को छाव पकड़ने का अस्थि के ऊपर ऐसा छाव पकड़ो. अनाधिनिघ्नो देव शंख चक्र गदाधर अक्षय पुंडरीकाक्ष प्रेत मुक्ति प्रदुद्धाभिरम्यताम अभिरम्यताम. निकालो हाथ, हाथ निकालो. बोलने का इह लोक इह लोक परित्यज्य गतोसी परमागति गतोसी दिव्य देहेन जलेस्मे त्वाम विसर्जयामि नमः. चलो आप इधर आ जाओ, आप इधर आ जाओ, इकडे चारों डालने का, तुलसी फूल डालने का.
विधी आटोपल्यानंतर अस्थि कलश घेऊन नदीवर जातात आणि हा कलश जो असतो तो नदीच्या पाण्यामध्ये तीन वेळा बुडवून बाहेर काढतात. अस्थि विसर्जित करण्यासाठी स्पेशल कमळाच्या आकाराचे कुंड बांधलेले आहे. नदीला पाणी भरपूर आहे, त्यामुळे तिथपर्यंत जाणे शक्य नाही. त्यामुळे ही मुलं बरोबर तिथल्या मार्गावरून जाऊन अस्थि विसर्जित करतात.
या कमळाच्या आकाराच्या कुंडामध्ये अस्थींचे विसर्जन केले जाते. अद्भुत जीवसृष्टी, अद्भुत नभधरती, अद्भुत जीवसृष्टी, अद्भुत नभधरती, जन्म मृत्यूचा अजब खेळ चाले पृथ्वीवरती, जन्म मृत्यूचा अजब खेळ चाले पृथ्वीवरती, चाले पृथ्वीवरती. बाळेता जन्मा करीतो नाना बाललीला, बाळेता जन्मा करीतो नाना बाललीला, बालहट्ट पुरविता सुखपिता माऊलीला, बालहट्ट पुरविता सुखपिता माऊलीला. घरीदारी हर्षोल्हास आनंदाला भरती, जन्म मृत्यूचा अजब खेळ चाले पृथ्वीवरती, चाले पृथ्वीवरती. इंद्रायणी नदीमध्ये सर्व स्त्रिया, माणसं, छोटे मुलं हे सर्व आंघोळ करतात आणि पापक्षालनाची प्रार्थना करतात. जुनी प्राचीन परंपरा सांभाळत पूर्वजांचा उद्घोष करण्यासाठी वासुदेवसुद्धा फिरत असतात.
पार्वती माईला देहूमध्ये रे तुकाराम बाबाला आळंदीमध्ये रे ज्ञानेश्वर माऊलीला माई वाचुनी मैया नाईबा तुझ्या वाचुनी जन्म नाईबा सोने वाचुनी संसार नाईबा गुरु वाचुनी मार्ग नाईबा ज्ञानेश्वर माऊलीला. जनार्दन चोपडे आणि यमुनाबाई चोपडे. जनार्दन बाबाचा यमुना माईचा पिंपळे कुईचा उद्धार करून नाव सांगून जन्मून वेला जन्मून पंढरीमध्ये रे पांडुरंगाला परळीमध्ये रे विश्वनाथाला मोठ्यामध्ये रे नागनाथाला माई वाचून वेला जन्मून पंढरीमध्ये रे पांडुरंगाला परळीमध्ये रे विश्वनाथाला मोठ्यामध्ये रे नागनाथाला पुण्यामध्ये रे पार्वती माईला देहूमध्ये रे तुकाराम बाबाला आळंदीमध्ये रे ज्ञानेश्वर माऊलीला माई वाचुनी मैया नाईबा तुझ्या वाचुनी.
जन्म नाही बा, कोण्या वाचून संसार नाही बा, गुरु वाचून मार्ग नाही बा, धर्म पावला ज्ञानेश्वर माऊलीला शंभो हर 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 महादेव.
ज्ञानदेव तुकाराम.
वासु.
वृद्धपणी कमी होते शारीरिक शक्ती, वृद्धपणी कमी होते शारीरिक शक्ती, कुचकामी धनसंपत्ती नाती अनगोती, कुचकामी धनसंपत्ती नाती अनगोती, सोडून पाश मनासवे जाई दिगंतरा अंती, जन्म मृत्यूचा अजब खेळ चाले पृथ्वीवरती, चाले पृथ्वीवरती. समाधी मंदिराचे हे प्रमुख प्रवेशद्वार आहे. आळंदी येथे मुख्य प्रवेशद्वाराच्या आजूबाजूला भरपूर दुकानं अशी लागलेली आहेत. पाऊस भरपूर पडत आहे आणि इथे हा जो मोठा फ्लेक्स दिसत आहे यामध्ये समाधी स्थळाचे प्रत्यक्ष दर्शन आपण इथून घेऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय जय विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.